नमस्कार. नटरंग चित्रपट पाहिलाय का? नटरंग चित्रपटामध्ये अतुल कुलकर्णी त्या नाचाच्या भूमिकेत काम करत असतो. सुपारी देण्या घेण्यावरून बरचसं काम रखडलेलं असतं आणि अतुल कुलकर्णीला नाचा म्हणून समोर केलं जातं आणि सुपारीचं काम पक्क केलं जातं. आठवतंय ना? नटरंगमधला नाचा सुपारी देण्यासाठी अनिच्छेनं तयार होतो, सुपारी घेण्यासाठी देण्यासाठी अनिच्छेनं तयार होतो आणि अशी कामं मला करायला लावत जाऊ नका असं म्हणतो. मला हा प्रसंग उगाच आठवला. नटरंग यासाठी आठवला की तो तमाशा प्रधान चित्रपट आहे आणि सुपारीचा विषय आहे म्हणून सुपारीचा प्रसंग आठवला, म्हणून तो प्रसंग मी तुम्हाला सांगितला. घटना अशी आहे की बीड जिल्ह्यामध्ये राज ठाकरे गेले आणि राज ठाकरे गेल्यावर राज ठाकरेंच्या समोर सुपाऱ्या उधळून कुणाची सुपारी घेऊन आलात असा प्रश्न शिवसेनेच्या कुठल्या तरी एका पदाधिकाऱ्याने, शिवसेनेच्या नाही हो, शिवसेना उबाठाच्या कुठल्या तरी एका पदाधिकाऱ्याने राज ठाकरेंना विचारला म्हणे. मला प्रश्न पडला, शिवसेना उबाठा गटाला राज ठाकरेंचा दौरा अडवून बीडमध्ये काय साध्य करायचं होतं? अहो, जिथे राज ठाकरेंची ताकद नाही, जिथे शिवसेना उबाठा गटाची ताकद नाही, काय ताकद आहे? जी होती तीही अंधारेबाईंनी शकलं शकलं करून टाकली. म्हणजे थोडे शिंदेनी नेले, थोडे अंधारेंनी हाकारले, संपलं. आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ. उद्धव ठाकरे असराणी सारखे आपले आहेत, म्हणजे काही हाकारले अंधारेने आणि काही नेले शिंदेनी. त्यामुळे ते ताकद उरली आहे काय, हा माझ्यासमोरचा मोठा प्रश्न होता. काय अशी अशी ताकद आहे बीड जिल्ह्यामध्ये शिवबाठा गटाची? एक विधानसभा मतदारसंघ वाट्याला होता सहा पैकीचा बीड, आणि तोही पुन्हा आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वाट्याला गेलेला आहे. म्हणजे तिथे शिवसेनेला तो सुद्धा मिळणार नाही, हे विशेष आहे, तो सुद्धा मिळणार नाही. म्हणजे मराठा आरक्षणावर राज ठाकरे बोलले, मराठा आरक्षणावर नाही बोलले, ते म्हणाले फक्त की आरक्षणच नको, गरज नाही अशा आरक्षणाची. अशा मुद्द्यावर राज ठाकरे बोलल्यानंतर कुठेही राज ठाकरेंचा दौरा अडवला नाही, म्हणून कुठेतरी अपशकून करायला हवा यासाठी हे केलं गेलं का? मुळात एक सांगू, राज ठाकरेंनी एक राजमार्ग प्रशस्त केलाय मराठवाड्यातला, प्रशस्त केलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीवर जरांगे चुकीची मागणी करतायत, विरोध नव्हे, विरोध नव्हे, जरांगे चुकीच्या मागण्या करतायत हे स्पष्टपणे बोलणारा नेता मराठवाड्यात फिरू शकतो, सभा घेऊ शकतो, लोकांशी बोलू शकतो, हे राज ठाकरेंनी सिद्ध करून दिलं.
म्हणजे विरोध जो काही मागे प्रकार बीड जिल्ह्यात घडला, माजलगावला वगैरे सगळा, तसा काही घडता घडवता येऊ शकत नाही हे राज ठाकरेंनी सिद्ध करून दिलं. राजमार्ग प्रशस्त केला आणि आपल्या रचलेल्या कुभांडांना कोणीतरी नामोहरम करतंय याची जाणीवच कदाचित काही राजकीय पक्षांना अस्वस्थ करत होती का, म्हणून राज ठाकरेच्या अंगावर सुपाऱ्या टाकण्याचं काम झालं का? अर्थात राज ठाकरेंच्या या राजकीय मुवमेंटला किती यश मिळणार आहे, काय यश मिळणार आहे याबाबतची चर्चा बराच काळ करता येऊ शकेल. म्हणजे राज ठाकरेंच्या माणसांनी कधीतरी निवडणूक लढवायला हवी की का आपले बिचारे तसेच लढणारच नाहीत कधी. म्हणजे किमान माझं मत असं आहे की मी जे म्हणायचो ना नेहमी, राज ठाकरेंच्याकडं हजारच्या नोटा आहेत, राज ठाकरेकडं जुन्या पाचशेच्या नोटा आहेत, कारण त्याची किंमतच शून्य आहे. राज ठाकरेंच्याकडची नेती ही सगळी चिल्लर खुर्दा जमा झालेली असली तरी ते बंद पडलेली नाणी आणि बंद पडलेल्या नोटा आहेत हे जे नेहमी मी म्हणायचो ते या निमित्ताने राज ठाकरेंना आपल्या लोकांच्या मागे किती लोक उभे आहेत हे तरी सिद्ध करता येऊ शकेल, हे तरी दाखवता येऊ शकेल. म्हणून हिंगोलीत एक, लातूरमध्ये एक, आता संभाजीनगरला करतील घोषित तरी एक, असं अशी मराठवाड्यातले काही उमेदवार घोषित करून राज ठाकरे स्वतःचे माणसं लढवण्याचा प्रयत्न करतायत. ते लढवून त्यांचं चाचपणी घेत आहेत की खरी ताकद काय आहे. बिचाऱ्या उद्धव ठाकरेंच्या नशिबात तर ही संधी पण नाही आहे, ही संधी पण नाही. तिथे त्यांना आता बीड जिल्ह्यात जागा कोण देईल हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे परळीची जागा राशपकड जाणार, केजची जागा राशपकड जाणार, ते त्यांच्याकडेच आहेत म्हणून, आष्टीची जागा राशपकड जाणार, त्याची जागा राशपकड जाणार, माजलगाव राशप लढणार, गेवराई राशप लढणार. म्हणजे सगळ्या ठिकाणी जर राशप लढणार असेल तर उद्धव ठाकरेंच्या हाती काय झुंझुना लागणार आहे. बर, या सगळ्यापेक्षा मोठी गोष्ट ज्या म्हणजे मला आश्चर्य येतं ना, ता माणसं ताकद कुठे लावतात बघा, जिथं आपली ताकदच नाही अशा ठिकाणी. म्हणजे एक बडी खबर आई, म्हणजे काय त्याच्या बातम्या, लातूर जिल्ह्यामध्ये म्हणे अमित देशमुखांनी लातूर, बीड आणि धाराशिव या तीन जिल्ह्याचा मिळून एक मेळावा घ्यायचं नक्की केलं आणि या तीन जिल्ह्याचा प्रभारी करून अमित देशमुखांना मुख्यमंत्रीपदाचा दावेदार म्हणून सांगितलं जात आहे. <laughs> अमित देशमुखजी तीन जिल्ह्याची सभा दोन आमदारांचे तिकीट फायनल करण्यासाठी घेणार आहेत की काय मला माहीत नाही. म्हणजे तीन जिल्ह्यातले पदाधिकारी मिळून दोन देशमुख बंधूंचे तिकीट फायनल करण्याचा प्रस्ताव घेतील आणि तो एकमतानं मंजूर होऊन तो डिक्लेअर करण्याची वेळ येईल की काय स्थिती आहे. किती आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये, काय स्थिती आहे काँग्रेस पक्षाची?
लातूर जिल्ह्यात दोन आमदार सोडले तर काय स्थिती आहे? हा, एक दावा करता येऊ शकेल, आम्ही निलंग्यात मागं टाकलं, पस्तीस हजार औषध लीड घेतली, हे केलं, हे हे दावे करता येऊ शकतील, लोकसभा निवडून आणली, पण ती वेगळ्या मार्गाने आणलेली आहे, त्याचे त्याचे पद्धती, त्याच्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. वस्तुस्थिती ही आहे की लातूर, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यातल्या सोळा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसची ताकद आहे दोन. म्हणजे काँग्रेस आपल्या दोन मतदारसंघात एवढी ताकद दाखवायचा प्रयत्न करताय, अक्षरशः बंजर जमिनीवर काम करताय, जिथे आपल्याला एकही जागा मिळणं शक्य नाही अशा ठिकाणी उबाठा जाऊन काम करताय. आणि राज ठाकरे तर कुठंच काही नसताना प्रचंड मोठ्या ताकदीनं मराठवाड्यामध्ये उतरलेले आहेत. म्हणजे एकूणच काय, तर आमच्याकडं मराठवाड्यात एक म्हण आहे, वाळूत मुतलं फेस ना पाणी, अशीच सगळी म्हण आहे. म्हणजे वाळूत मुतायचं ना फेस दिसतो ना पाणी दिसतं, लगेच वाहतो होते, खाली निघून जातं ते काय. तशी स्थिती या राजकीय पक्षांची चाललेली आहे. म्हणजे जिथे आपला प्रभाव नाही, जिथे आपल्याला कोणी विचारत नाही, तिथे एकमेकांच्या वरती हल्ले करून, एकमेकांच्या वरती बोलून चर्चेत राहण्याचा हा प्रयत्न आहे. चर्चेत राहण्यापेक्षा याला दुसरं काहीच म्हणत नाहीत. म्हणजे राज ठाकरेंच्या वरती हल्ला करून हे सगळं घडवलं गेलंय. आता नटरंगच्या मुद्द्यावर येतो. नटरंगच्या राज ठाकरेंवरती हल्ला केला ना, तो हल्ला करणाऱ्या माणसांनी जो काही तमाशा केलाय ना, तो तमाशा फक्त आणि फक्त तमाशा थिएटर चालवणारे पक्षाचे प्रमुख केले कीच होत असतो. तमाशाशी संबंधित माणसं आपल्या पक्षाचे प्रमुख झाले की मग हा तमाशा होत असतो. असे नटरंग उभे केले जातात आणि या नटरंगाच्या माध्यमातून सुपाऱ्या टाकल्या जातात. त्यामुळं तमाशा थिएटर चालवणाऱ्या प्रमुखांच्या हातून हे घडवणारे नटरंग राजकारणात काय करतील याचा अंदाज येत नाही. आपण मात्र हा तमाशा बघावा आणि आनंद घ्यावा. नमस्कार.